शिक्षक समन्वयक संघ महाराष्ट्र राज्य यांनी 1 जुलै 2025ला दिलेल्या निवेदनाप्रमाणे 8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सगळ्या शाळा ज्या आहेत त्या बंद राहण्याचं जे आंदोलन आहे, शाळा बंद आंदोलन, हे परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणानं सगळे शिक्षक याच्यामध्ये शाळा मुख्याध्यापक संघ, संचालक मंडळ आणि मराठवाडा शिक्षक संघासह बाकी इतर सगळ्या शिक्षक संघटनासुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदविणार आहेत. परभणीमधले अनेक अंशतः अनुदानित शिक्षक आझाद मैदान मुंबई इथं पोहोचलेले आहेत. तिथं एक मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि पूर्ण शिक्षण क्षेत्राचं पावित्र्य धोक्यात आणून संविधानिक जबाबदाऱ्या टाळण्याचं षडयंत्र जे सरकार करीत आहे त्याच्या विरोधामध्ये एल्गार पुकारण्याचं काम आता शिक्षकांनी केलेलं आहे. मराठवाडा शिक्षक संघाचे आमचे विभागीय अध्यक्ष सूर्यकांतजी विश्वासराव असतील, आमचे राजकुमार कदम सर असतील, ज्ञानोबा वरवट्टे असतील, आमच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सगळे सदस्य आझाद मैदानावर आंदोलनामध्ये आहेत आणि परभणी जिल्ह्याची जबाबदारी परभणी जिल्ह्यातल्या मराठवाडा शिक्षक संघाच्या नवही तालुक्यातले पदाधिकारी अतिशय ताकदीनं आणि उत्साहानं या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. आणि उद्याचा जो 8 आणि 9 तारखेचा जो शाळा बंद आंदोलन आहे त्याला मराठवाडा शिक्षक संघाचा जाहीर पाठिंबा मी आपल्यासमोर जाहीर करीत आहे.